नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे update आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना निधी मंजूर झाला. तर लाडकी बहीण योजनेसाठी जो महत्त्वाचा होता निधी, म्हणजेच बघा लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला पैसे वाटप करायचे, तर ते पैसे वाटप करण्यासाठी पैसे हे सरकारकडे पाहिजेत, तर तो निधी आता ह्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. तर सरकारने हा जो काही निधी तो मंजूर केलेला आहे, त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच पैसे वाटप जे आहेत ते आता ह्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर कोणत्या तारखेपासून तुम्हाला पैसे येणार आहेत ते देखील आपण तारीख ह्या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यासोबतच बघा, आता डिसेंबरचा हप्ता तुम्हाला येणार आहे आणि 2100 रुपये केव्हा मिळणार ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच काही महिलांना 9000 रुपये येतील. आता हे कशा पद्धतीने 9000 रुपये जमा होतील ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. काही ठराविक महिला आहेत ज्यांना 9000 रुपये येतील, त्या अशा ठराविक महिला आहेत त्यांना 9000 रुपये आता ह्या ठिकाणी येणार आहेत. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, 1400 कोटी रुपये जे आहेत ते मंजूर करण्यात आले. संपूर्ण गणित मी तुम्हाला ह्या ठिकाणी समजून सांगणार आहे, कशा पद्धतीने तरतूद सरकारने केलेली होती जुलैपासून ते आत्तापर्यंत, त्याच पद्धतीने मार्चपर्यंतचे बघा, मार्चपर्यंतचा संपूर्ण निधी जो आहे तो ह्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आता काय झालं होतं की सरकार जे आहे ते ह्या ठिकाणी नव्याने बनलं, त्यामध्ये महायुतीचंच पुन्हा एकदा सरकार आलं. मग त्यामध्ये आपण जर पाहिलं तर जे काही सरकार आहे ते नव्याने बनल्यानंतर पैशांची तरतूद करणं गरजेचं होतं, तर पैशांची तरतूद पण झालेली आहे. त्यासोबतच आता तरतूद झाल्यामुळे कुठल्याही पद्धतीने तुम्हाला उशीर होणार नाही आहे पैसे वाटपाच्या संदर्भात. तर तारीखच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. काही महिलांना 9000 रुपये येतील, तर काय कोणत्या महिला आहेत ज्यांना 9000 रुपये येतील ते देखील आपण पाहणार आहोत. 2100 रुपयांचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळेल ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. केलं लाईक, लगेच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात सर्वात अगोदर. त्यासाठी सर्व माता भगिनी महिलांनी लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण हा व्हिडिओ लगेच शेअर करून टाका, पाठवून द्या आणि व्हॉट्सअपला पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत याची माहिती पोहोचली पाहिजे. कारण बघा, आता पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. केव्हापासून ती तारीखच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी जी काही तारीख आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे हा जो काही व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त महिलांनी त्या ठिकाणी जास्तीत जास्त महिलांपर्यंत पाठवायचा आहे. कारण जर तुम्हाला SMS आला किंवा SMS काही महिलांचा त्या ठिकाणी लिंक नसतो, त्यामुळे त्यांचे जर पैसे आले तरी देखील त्या महिलांना कळणार नाही. त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहूया. संपूर्ण गणित मी तुम्हाला समजून सांगतो कशा पद्धतीने पैसे जे आहेत ते वाटप होणार आहे. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती समजून घेऊया.
तर बघा, संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना नेहमीच माहिती आपली पुराव्याच्या सहित आणि खरी माहिती, कुठलीही खोटी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि दिली जाणार नाही. Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला संपूर्ण खरी माहिती मिळते, संपूर्ण खरी माहिती आणि तुमच्यासाठी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जातं. तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू असतो आणि त्याच हेतूने मी तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. मला कुठल्याही पद्धतीचे पैसे या ठिकाणी सरकारतर्फे मिळणार नाही, परंतु तुम्हाला ह्या जे काही पैसे ते मिळावेत असाच माझा हेतू असतो आणि त्यासाठीच योग्य ती माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर नवीन अर्जांच्या संदर्भात देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, लाडकी बहीण योजना पुरवणी मागण्यांमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटींच्या खर्चाला मंजुरी. बघा, 1400 कोटी रुपयांचा जो काही खर्च आहे तर त्या खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे. आता जर आपण पाहिलं तर बघा, गृहिणी तुम्ही आहात, तुम्ही घराच्या गृहिणी आहात, तुम्हाला माहिती आहे घराचं बजेट कसं असतं. आपल्याला ज्या ठिकाणी आवक असते म्हणजेच पैसे ज्या ठिकाणाहून येणार आहेत त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी बजेट करत असतात. त्याच पद्धतीने सरकारने देखील आता ज्या ठिकाणाहून त्या ठिकाणी पैसे येणार आहेत त्यानुसार खर्च जे करायचे त्या ठिकाणी बजेट केलं आहे. त्यामुळे 1400 कोटी रुपये जे त्याची खर्चाला ह्या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे लाडकी बहीण योजनेसाठी. तर बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार ते देखील मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघा, संपूर्ण माहिती नेहमीच पुराव्याच्या सहितच असते. ABP माझाला आलेली बातमी ABP माझा सर्वांनाच परिचित आहे. 16 डिसेंबरची बातमी आहे, 5:39. ठीक आहे, तर बघा लगेच सुरुवात करूया. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारनं विधानसभेत 35,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर केल्या. 35,000 कोटी रुपये, यामध्ये 1400 कोटी रुपयाची जी काही तरतूद आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आली आहे. 35,000 कोटींची एकूण जी काही पुरवणी मागण्या आहेत त्या मंजूर करण्यात आल्या आहेत, त्यामध्ये 1400 कोटी रुपयांची तरतूद ही लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आली आहे. आता हे 1400 कोटी रुपये तुम्हाला केव्हापासून वाटप होईल ते आपण पाहूया. तर ही रक्कम नेमकी कशासाठी मंजूर करण्यात आली हे देखील स्पष्ट झालेलं आहे. बघा, ही नेमकी मंजूर कशासाठी करण्यात आली रक्कम, तर बघा, महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. तर ठीक आहे, तर राज्यातील या योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, तुम्ही देखील 2100 रुपयांची वाट पाहत असाल, 2100 रुपयांची तुम्ही वाट पाहत आहात की 1500 रुपयांचं, ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पैसे तुम्हाला केव्हा येतील ती तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगेल, त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, कोणकोणत्या महिला व्हिडिओ जो आहे तो त्या ठिकाणी शेवटपर्यंत पाहतात ते देखील आपल्याला कळून जाईल, कारण त्याच महिलांना या ठिकाणी तारीख पाहायला मिळेल, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचाच आहे. तर बघा, 1500 रुपये कोणकोणत्या महिलांना हवेत, 2100 रुपये कोणकोणत्या महिलांना हवेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तर 2100 रुपये केव्हा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, परंतु 1500 रुपयेच तुम्हाला वाटप होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना जुलै 2024मध्ये सुरू करण्यात आली. या योजनेसाठी एकूण 46,000 कोटी रुपये वर्षाकाठी लागणार होते. बघा, 46,000 कोटी रुपयांची तरतूद वर्षाला करण्यात आलेली होती.
मात्र योजना जुलै 2024 ते मार्च 2025 यासाठीच एकूण 36,000 कोटी लागणार होते. जर आपण पाहिलं तर योजना जी आहे ती जुलैपासून त्या ठिकाणी आणण्यात आली. जुलैपासून तुम्ही अर्ज भरले, ऑगस्टला पहिला हप्ता आला, दुसरा हप्ता पण ऑगस्टमध्येच आला, तिसरा हप्ता सप्टेंबरमध्ये आला, चौथा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरमध्ये आला, नोव्हेंबरचे पण पैसे तुम्हाला मिळाले होते. डिसेंबरच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहतात, डिसेंबरचा हप्ता तुम्हाला आता मिळणार आहे, त्याची तारीख मी तुम्हाला पुढे सांगतो. ठीक आहे, आता पुढे बघा, तर यासाठी एकूण 36,000 कोटी रुपये लागणार होते. तशी तरतूद राज्य सरकारने केली आहे. यापैकी 17,000 कोटी रुपये जुलै ते नोव्हेंबर वाटप करण्यात आले. 5 महिन्यांचे पैसे मी तुम्हाला जसं पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की 17,000 कोटी रुपये जे ते तुम्हाला त्या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहेत अगोदरच. आत्तापर्यंत जवळपास सरकारने दिलेल्या आकडेवारीनुसार 2 कोटी 34 लाख महिलांना पैसे वाटप झालेले आहेत. ठीक आहे, राहिलेल्या महिलांना लवकरच मिळतील. आतापर्यंत ज्या ज्या महिलांना 7,500 मिळाले होते बघा, 7,500, त्या महिलांना आता हे 1,500, हे 1,500 अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 9,000 रुपये महिलांना आता जमा होणार आहेत. कोणत्या महिलांना? ज्या महिलांना 7,500 रुपये आलेले होते त्या महिलांना 9,000 रुपये या ठिकाणी आकडा होणार आहे. ठीक आहे, आता बघा पुढे 17,000 कोटी जुलै ते नोव्हेंबर वाटप करण्यात आले. उर्वरित 19,000 कोटी रुपये त्या ठिकाणी शिल्लक आहेत. 19,000 कोटी जे आहेत ते शिल्लक आहेत. आता बघा, आताच्या पुरवणी मागणीत 1,400 कोटी रुपयांची तरतूद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आलेली आहे. मात्र ही तरतूद प्रशासकीय पूर्ततेसाठी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिन्याला आता 3,500 कोटी रुपयांचं बजेट आहे. बघा, महिन्याला आता 3,500 कोटी रुपयांचं त्या ठिकाणी बजेट आहे. त्यामुळे डिसेंबर ते मार्चपर्यंत 14,000 कोटी रुपये लागणार आहेत. आत्ताची तरतूद आणि मागील बाकी मिळून 20,400 कोटी शिल्लक आहेत. बघा, जर आपण पाहिलं तर आत्ताची जी काही तरतूद आहे ती आणि मागील बाकी मिळून 20,400 कोटी रुपये शिल्लक आहेत. 1,400 कोटी रुपयांची तरतूद ही काही प्रशासकीय पूर्तता करण्यासाठी आहे. त्यामुळे निवडणूक काळात लाडक्या बहिणींसाठी केलेल्या 2,100 रुपयांच्या घोषणेसंदर्भात काहीच निर्णय अद्याप झाला नसल्याचं यावरून स्पष्ट झालेलं आहे. म्हणजेच काय, तर 2,100 रुपयांचा निर्णय झालेला नाही. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं 2,100 रुपये जे आहेत ते 2,100 रुपये तुम्हाला केव्हा येतील, जो अर्थसंकल्प सादर केला जाईल, म्हणजेच महाराष्ट्राचा जो पुढील वर्षाचा बजेट सादर केला जाईल तर त्यावेळेस तुम्हाला 2,100 रुपये मिळतील. त्या संदर्भात आपल्याला अगोदरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या संदर्भात वक्तव्य केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की 2,100 रुपये जे आहेत ते तुम्हाला देण्यासंदर्भात नवीन जो अर्थसंकल्प असेल, बजेट असेल त्यामध्ये तरतूद करावी लागणार आहे. कारण बघा, कुठल्याही पैसे देण्यासंदर्भात मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं 1,500 रुपयांची तरतूद झालेली आहे, त्यामुळे 1,500 तरी तुम्हाला सध्या मिळतीलच मिळतील. 2,100 रुपयांसंदर्भात पुढच्या बजेटमध्ये त्या ठिकाणी निर्णय होईल. त्यानंतर पुढे जर आपण गेलो तर बघा, लाडक्या बहिणींना 2,100 रुपये कधी मिळणार, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेतून जवळपास 2.5 कोटी महिलांच्या खात्यात रक्कम पाठवली जाते. राज्य सरकारनं जुलै ते नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे 5 हप्त्यांचे 1,500 रुपयांप्रमाणे 7500 रुपये दिले गेलेले आहेत. आता महिलांना डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये असे तुम्हाला मिळतील. म्हणजेच काय, तर 7500 प्लस 1500 असे 9000 रुपये तुम्हाला जमा होतील. याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. महायुतीने महिलांना दरमहा 2100 रुपये देऊ असं म्हटलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 2100 रुपयांच्या बाबत भाष्य केलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पामध्ये याबाबतचा विचार करू असं म्हटलं होतं. त्यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपये दरमहा मिळण्यासाठी आणखी काही महिन्यांची वाट त्या ठिकाणी पाहावी लागणार आहे. 2100 रुपये तुम्हाला मिळतील, परंतु त्यासाठी पुढचा अर्थसंकल्प सादर होणं गरजेचं आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला 2100 रुपये वाटप होतील. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती, सर्वांना कळाली असेल. सर्वांना कळाली तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे पैसे केव्हा येतील ते राहूनच गेलं बघा. तर बघा पैसे केव्हा येतील, आता जर आपण पाहिलं तर मंजूर झालेली तरतूद, आता वित्त विभागाचं क्लिअरन्स या ठिकाणी मिळेल. वित्त विभागाचं क्लिअरन्स मिळालं की हा जो काही निधी येतो त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला जाईल. मग यामध्ये किती दिवस लागतील, तर ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 5 ते 6 दिवसांचा कालावधी लागेल. 5 ते 6 दिवसांचा म्हणजेच काय, तर आजची 16 तारीख आहे. जर आपण पाहिलं तर जवळपास 20 तारखेपासून, 20 किंवा 21 तारखेपासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे, तारीख पण तुम्हाला सांगून टाकली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात अगोदर तारीख आपल्या चॅनलवर कुठेही तुम्ही चेक करू शकता. तारीख तुम्हाला कोणी सांगणार नाही, सर्वात अगोदर तारीख आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळाली. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला कृपया करून सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला खरी माहिती तुमच्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केलं जात असतं. तर लाडकी बहीण योजनेची नवीन update घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.